ऐश्वर्या सावलीवर ओरडते आणि म्हणते, जा ना, हे काढायचं कसं ते बघ. तर सावली म्हणते, मी पाणी घेऊन येते. तर ऐश्वर्या म्हणते, मग जा ना, उभी काय आहेस इकडे, आणि माझं सामान कोण घेणार आहे, तुम्ही सगळे असेच उभे आहात. इकडे सावलीचे आईवडील एकमेकांकडे बघतात. सावलीचे वडील तिच्या भावाला सांगतात, जा सचदेवा, यांचं सामान घे पाहुण्यांचं. इथे ते दोघं जण जातात, सोहम आणि बबलू, आणि सावलीचा भाऊही जातो सामान घ्यायला गाडीतून. ऐश्वर्याचं वागणं sarangला काही पटत नाही. इथे बबलू आणि सोहम म्हणतो, तू आत जा, आम्ही बघतो म्हणून. sarang आत निघून जातो आणि इकडे सावली पाण्याची बादली घेऊन येते. आतमध्ये सोहम, बबलू, सावलीचे आई वडील आणि भाऊ हे त्यांचं सामान घेऊन आतमध्ये येतात आणि इथे सोहम आणि बबलू हाच विचार करत असतात की हे ऐश्वर्याबाईंनी इकडे कशाला आली, आता तिचे नियम इकडे सुद्धा लागू करेल ती. तिथे तर ती बेभानच होती, आता इकडे तर तिला काय मोकळीकच मिळाली आहे. आणि ते दोघंजण चिंतेत असतात. तेवढ्यातच सावलीची आई म्हणते, ते आपले पाहुणे आहेत, असं कसं बोलायचं म्हणून. ते इथे बबलू आणि सोहम म्हणतात, आता आपण sarangदादा आणि सावली वहिनींना एकत्र कसं आणायचं, ही मध्ये मध्ये येणार. तेव्हा सावलीचे वडील म्हणतात, ते आपले पाहुणे आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही काहीच बोलू शकत नाही, त्यांचा पाहुणचार करणं हे आमचं कर्तव्यच आहे. आणि राहिला राहता त्या दोघांना जवळ आणायचा तर विठ्ठला आहेच ना, विठ्ठल सगळं बघून घेईल म्हणून. आणि इथं हे सगळं ऐकून सोहमला आणि बबलूला खूपच बरं वाटत असतं, पण हे लोकं साधी माणसं आहेत, या ऐश्वर्याला कसं तोंड देणार माहीत नाही. इकडे सावली पाण्याची बादली घेऊन बाहेर येते आणि ऐश्वर्याला म्हणते, इकडे या म्हणून, इकडे पाय धुवायचेत. ती म्हणते, मी हात लावणार नाही आहे. तर इथे सावली म्हणते, मी टाकते. मग ती ऐश्वर्या तिच्यावर ओरडते, मग काय बघतेस, टाक की. ती टाकते. तसं परत ऐश्वर्या म्हणते, अजून टाक, अजून टाक. आणि सावलीकडनं ती सगळं ते धुवून घेते, पायाला शेण लागलेलं. इथे ऐश्वर्या आत निघून जाते. तसं सावली आणि अमृताच राहतात. इथं अमृता सावलीला मिठी मारते आणि म्हणते, तुझी खूप आठवण येत होती. इथे सावली म्हणते, तुम्ही येणार होता ते सांगितलं नाही, काहीच तयारी केली नाही, आणि ऐश्वर्या मॅडम त्यांना तुम्ही इथे का घेऊन आलात? तर ती म्हणते अमृता, मी नाही, ती मला घेऊन आली म्हणून. आणि इथे सावली अमृता वहिनीकडे बघत असते. इथे जयंती भैरवी माईंना फोन करते आणि म्हणते, एक लेटेस्ट खबर आहे. इथे भैरवी माई तिला म्हणते की तुझी खबर काहीच महत्त्वाची नसते, फुकटच काहीतरी बोलत असते. तेव्हा जयंती म्हणते ठीक आहे आणि फोन ठेवून देते. इथे भैरवी तिला परत फोन लावते. तेव्हा जयंती भैरवीला म्हणते, मला अडीचशे रुपये मिळाले तर मी ही खबर देईन. भैरवी माई म्हणते ठीक आहे बोल.
तेव्हा जयंती म्हणते, इथे ती पांढरी पाल आली आहे. भैरवी म्हणते, कोण कोण आली आहे? ते जयंती म्हणते, हो ते ऐश्वर्या मेहेंदळे आली इकडे राहायला. भैरवी एकदम चकित होते, ती का, कशाला? तेव्हा जयंती म्हणते, काय माहिती, बघूया का आली आहे ती, पण एक मात्र नक्की, इथे राडा होणार, धमाका होणार, असं जयंती भैरवी माईला सांगते. तेव्हा भैरवी माई म्हणते, मी तुला अडीचशे रुपये नाही दोन हजार रुपये देईन. आणि इथे जयंती एकदमच खुश होते. तेव्हा भैरवी माई जयंतीला म्हणते, मला तिकडची सगळी खबर मिळायला हवी, पाच पाच मिनिटांनी फोन करावा लागला तरीही चालेल, पण मला तिथली इत्तमभूत माहिती मिळायला पाहिजे. इथे जयंती म्हणते हो म्हणून, आणि ती तिथून निघून जाते. आणि हे सगळ्या गोष्टी ऐश्वर्या खिडकीतून ऐकत असते आणि म्हणते, हे लोक चीप लोक आहेत, अडीचशे रुपयासाठी असं सगळं करतात, शी चीप. आणि इथे रूममध्ये अमृतावहिनी आणि sarang बोलत असतात. अमृतावहिनी सारंगला विचारत असते, तू कसा आहेस, कसं वाटतंय तुला इकडे? तेव्हा sarang म्हणतं, खूप छान वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. तेव्हा अमृतावहिनी म्हणते, हो ना, तुला काही कामाचं टेन्शन वगैरे? तेव्हा तो म्हणतो, नाही, जसं इथे काम करतोय तिथे घरीसुद्धा मी काम करायचो, पण स्ट्रेस असायचा, इकडे तसा स्ट्रेस वाटत नाही आहे, खूप छान वाटतंय. तेव्हा अमृतावहिनी हसते. sarang म्हणतो, कदाचित हे हिरवळ इकडे आहे म्हणून असेल कदाचित, आणि मला बरं वाटतंय, मोकळं मोकळं शांत, काही स्ट्रेस नाही, काही नाही. अमृतावहिनीला आनंद होतो. ती तेव्हा सारंगला विचारते, आणि तुला सावलीबद्दल काय वाटतंय? तो काहीतरी बोलणार तेवढ्यातच सावली तिकडे येते आणि म्हणते, sarang सर जेवण तयार आहे, चला. तो उठतो लगेच आणि जायला निघतो. इथे अमृता बसलेलीच असते. तेव्हा सावली म्हणते, अमृता वहिनी तुम्ही पण चला ना जेवायला. तेव्हा अमृता वहिनी म्हणते, ये बस इकडे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा सावली पण बेडवर बसते आणि म्हणते, काय झालं वहिनी, काय बोलायचं आहे? तेव्हा अमृता वहिनी म्हणते, sarang खूप बदलला आहे, त्याच्या बोलण्यातून मला हे जाणवतं आहे आणि त्याला मनात कुठे ना कुठे तुझ्याबद्दल आपुलकी निर्माण झाली आहे, तुझ्याबद्दल काही ना काहीतरी वाटतं आहे. तेव्हा इथं सावली म्हणते, असं काहीच नाही आहे, तो तुमचा गैरसमज आहे, असं काहीच वाटू शकत नाही म्हणून. तेव्हा अमृतावहिनी म्हणते, तू बघच, तो बदलला आहे हे मात्र नक्की, आणि तुझ्याबद्दल त्याला काही ना काहीतरी वाटतं आहे एवढं पण नक्की. आणि त्या दोघी पण तिकडे बाहेर जेवायला निघून जातात. इकडे sarang सावलीच्या वडिलांना म्हणतो की तुम्ही पण बसा ना यावेळी, सारखा आम्हीच बसतो आधी. तेव्हा सावलीचे वडील म्हणतात, नको नको, आधी तुम्ही बसा, मग आम्ही बसतो की. तेवढ्यातच तिकडून अमृतावहिनी पण येते आणि ती खालती हे घातलेलं बैठक बघून खूप खुश होते. म्हणते, अरे वा, भारतीय पद्धतीची बैठक खूपच छान म्हणून. ती पण येऊन सारंगच्या बाजूला बसते. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, हे काय डायनिंग टेबल नाही, इथे खालती बसायचं आहे. ती सावलीच्या घरच्यांना बोलत असते, इथे तुमच्या घरी sarang महेंदळे आलेत, एवढा मोठा माणूस आलाय आणि तुम्ही काय करताय तर त्याचा आवभगत करायच्याऐवजी त्याला असं कसंही बसवतायत, कसंही खायला घालतायत, काहीही करतायत, शी. sarang, सोहम आणि बबलूला राग येत असतो ऐश्वर्या वहिनीचा, पण ते गप्प असतात. इथे ऐश्वर्या सावलीला म्हणते, तुम्ही साधं एक डायनिंग टेबल पण अरेंज करू शकत नाहीत, हे असं खालती बसायचं, एवढी लायकी नाही आहे तुमची. इथे सारंगला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटत असतं. नंतर तो म्हणतो, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तूही इकडे ये आणि बस म्हणून. अमृता वहिनी बसली आहे ना, तसंच तू पण बस. तिला कठीण जातं खालती बसायला. ती अमृता वहिनीचा हात पकडून एकदाची खालती बसते. इकडे सावली अमृता वहिनी आणि ऐश्वर्या मॅडमना जेवायला वाढते आणि इथे सावलीची आई म्हणते, इथे तांदूळाची खीर केली आहे, सावली खूप छान बनवते, तिच्या हाताला चव आहे, खाऊन बघा. अमृता वहिनी एक घास घेते आणि म्हणते, हम्म, खूप छान झाली आहे सावली. सोहम, बबलू ते पण खातात आणि ते पण तारीफ करतात सावलीची. इथे sarang पण खात असतो. तेवढ्यात अमृता म्हणते, sarang सांग ना तुला कशी वाटली? तर तो म्हणतो, हो खूपच छान झाली आहे म्हणून. इकडे ऐश्वर्या तर तिची नाटकं परत सुरू करते आणि म्हणते, शी, ह्याच्यात खिरीत किडा पडलाय, आणि ती एकदम उठून उभी राहते. सगळेजणच दचकतात असं कसं झालं म्हणून, आणि सगळेच घाबरतात. ती म्हणते, शी, हे असं कसं अन्न आहे घाणेरडं करून. इथे सारंगला खूप राग येतो. sarang म्हणतो, बघू ती वाटी. तेव्हा अमृता वहिनी ऐश्वर्याची वाटी सारंगकडे देते. sarang ते बघतो त्यात काय पडलंय ते, तेव्हा त्याला कळतं ती वेलची आहे म्हणून. इथे sarang ऐश्वर्या वहिनीला म्हणतो, ही वेलची आहे, किडा नाही आहे, आणि हे लोकं खूप मेहनतीने खूप प्रेमाने आपल्याला खाऊ घालतात, तुला काय खायचं नाही आहे तर खाऊ नकोस, पण ह्यांचा अपमान करू नकोस. श्रीरामाने पण शबरीची उष्टी बोरं खाल्ली होती, त्यांना काहीच वाटलं नाही, तर आपण कोण आहोत, आपण तर साधी माणसं आहोत. आणि आम्ही इकडे कधीपासून राहतोय, मी, सोहम आणि बबलू, आम्हाला कधीच काही प्रॉब्लेम नाही आला. काय सोहम, बबलू? तर ते पण म्हणतात हो बरोबर आहे म्हणून. इथे ऐश्वर्याला हे सगळं ऐकून राग येत असतो, कारण sarang सावलीची बाजू घेतोय आणि तिच्याशी भांडतोय म्हणून. पण आता करणार काय? इथे sarang म्हणतो, मी तुझे भागवत कुटुंबाकडनं हात जोडून विनंती करतो की शांतपणे जेवायला बस. ऐश्वर्याचा नाईलाज होतो, शेवटी तिला बसावंच लागतं. इथे सावलीला हे ऐकून खूप आनंद होतो. ती गालातल्या गालात हसत असते आणि sarang ते बघतो. इकडे सावली सगळं झाल्यानंतर भांडी धुवत असते आणि तिकडेच अमृता वहिनी बघते आणि ती पण तिच्या इकडे येते. तेव्हा सावली म्हणते, थांबा थांबा, मी तुमच्यासाठी खुर्ची मागवते. ती म्हणते, नको नको असू दे, मी इकडे बसते म्हणून.
ओट्यावर आणि ती तिकडे बसते. तेव्हा अमृतावहिनी सावलीला म्हणत असते की माहिती आहे, sarangलाही तुझ्याबद्दल काहीतरी वाटतं आहे. एखादी व्यक्ती जेव्हा आपली बाजू घेतो तेव्हा त्याला त्या व्यक्तीबद्दल काही ना काहीतरी वाटत असतं, ओढ असते, तेव्हाच तो बाजू घेतो, असंच अमृतावहिनी सावलीला सांगत असते आणि सावली अमृतावहिनीकडे बघत असते.